लोणी येथील बागवस्ती आहे, तेथील बाळासाहेब वाळुंज हे शेतकरी आहे. हे बिबट्याच्या हल्ल्यात आज पहाटे बिबट्याने केलेल्या हल्ल्यात जखमी झाले. नेमकं कशी घटना घडली, काय घडली, काय कसं झालं बाळासाहेब सांगा बरं.
ते कुत्रं होतं त्याचा जाळीच्या आतमध्ये आपला मागचा गोठा आहे ना पाठीमागचा, तो मोकळा असतो, कारण शेळ्या दुसरीकडे घरात बांधलेल्या असतात ना.
हां. हां.
मग त्या मोकळ्या गोठ्यात कुत्रं बसलेलं होतं, त्या कुत्र्यावर हल्ला केला पहिला त्याने.
हां.
त्या हल्ला केल्यामुळे मला वाटलं कुत्री आल्यात का काय त्याला चौकाय, म्हणून मी ते पाहायला गेलो.
हां, पहाटे.
पहाटे.
हां.
ते पाहायला गेल्यानंतर हातात एक बारीक आपली काठी घेऊन गेलो. ते काठी पाहिले होते, ते कुत्र्याला सोडले, ते माझ्या मागं आले. ते पहिलं पायावर अटॅक केला त्यांनी. पायावर अटॅक केल्यामुळे मी पडलो.
हां.
पडल्यावर परत मग असा हात केला पुढं, मग ते हातावर त्याने थोडं हे दिलं.
हां. काय केलं?
हाताला इथं एक चावा घेतला आणि बोटाला थोडा झटका दिला.
हां. बरं, मग पुढे नंतर?
नंतर काय ते तीन होते, एक दोन वावरात उभे होते.
तीन वाघ होते?
हा.
मोठाले होते?
नाही, दोन बारकाले होते, एक मोठा होता.
हां, मग?
मग ते वावरातले हे पळाल्यानंतर ते वावरातले गेले निघून पुढं.
हां, मग तुम्ही प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला?
केला प्रतिकार करण्याचा.
हां, मग ते तुमच्या अंगावर धावून आलं?
धावून आलं.
आणि त्यांनी मग तुमच्या डाव्या पायाला?
हा, पहिलं डाव्या पायावर अटॅक केला त्याने.
हां, मग नंतर तुम्ही काय केलं त्यावेळी?
आणि नंतर असं हात केल्यानंतर ते हातावर अटॅक केला त्याने.
हातावर अटॅक केला. हां, नंतर?
हा. नंतर या बोटाला थोडं फक्त बस.
झालं.
हा.
हां, नंतर पुढे?
आणि थोडा ओरडल्यामुळे ते पळाले.
हां, मग एक होतं.
ओरडलं नसतं तर पळालं नसतं.
बछडे होते का दोन?
दोन बछडे होते, एक मोठं होतं.
हां, मग ते मोठं तुमच्यापाशी आलं?
नाही, मोठं नव्हतं आलं, बछडे चालतं आपल्यापाशी. बछड्यानेच कुत्र्यावर अटॅक केला. ते मोठं आणि एक बारकं वावरात उभं होतं तिकडं शेतात आपलं.
हां, नंतर? हां, नंतर मग तुम्ही आरडाओरडा, तुम्ही घाबरले का?
जवळ जास्त वर कुत्र्याचे म्हणून मी जवळ गेलो.
हां.
पण जवळ गेल्यानंतर ते बिबट्या दिसल्यानंतर मग मी वराडलो, तोपर्यंत नव्हतं वराडलं.
ओरडल्यानंतर मग समजा ते मग घाबरून ते पळालं.
ते पहिलं अंगावर आलं, नंतर मग पळालं. मायावर अटॅक करून मग पळालं.
हां, नंतर? हां, नंतर मग तुमच्या घरातले बाहेर आले का पळत?
आणि घरातलं कोण नाही आलं बाहेर. घरातल्याला सकाळी सांगितलं मी उठल्यानंतर.
मग तुम्ही स्वतः सावरून सावरले?
हा, आवाज दिला पण ते काय उठले नाही, झोपलेले होते.
हां.
त्याच्यामुळे मग सकाळी सांगितलं मी फार उठल्यानंतर.
हां, आणि मग नंतर मग तुम्ही मंचरला म्हणजे फॉरेस्टवाले आले?
नाही नाही, तिथं दवाखान्यात गेलो, खाजगी आपल्या सरकारी दवाखान्यात लोणीत 10 वाजता.
हां. हां.
ना तिथं गेल्यानंतर त्यांना सांगितलं, त्यांनी धामणीत जायला सांगितलं.
हां.
आणि त्याच वेळेस आमचे कोंडी भाऊ भाऊ वळून साडू येत, ते भेटले आम्हाला महादेव देवळापाशी.
हां. हां.
त्यांना ती ही घटना सांगितल्यानंतर त्यांनी मग ते दिलीप वाघांना फोन केला तिकडं.
हां.
फॉरेस्ट साहेब आहेत ना तिथं आमच्या इथं धामणीत.
हां, हां, हां.
मग ते दिलीप वाघांनी त्या साहेब लोकांना फोन करून बोलून घेतलं तिथं.
मग इथं मंचर उपजिल्हा याच्या आधी तिथे बिबटे दिसलेत का कधी?
हां हां. बिबटे आहेत ना तिथं, रेग्युलर दिसतात.
दिसतात का ते?
रेग्युलर असतात.
आणि तिथं काय पिंजरा बिंजरा पहिले लावला?
हा, हे लावलेला आहे पिंजरा तिथं.
किती अंतरावर लावलेला आहे तो तरी?
पिंजरा तरी एक अर्ध्या किलोमीटरवर लावलेला आहे तिथं.
अर्ध्या किलोमीटरवर.
कारण त्यांचा वावर जास्त त्या एरियात आहे, त्याच एरियात पिंजरा आहे.
पहिले पकडले होते ना त्या तिथं खडकवाडीत पकडले होते.
पैसे घालत्यात पकडले होते खडकवाडी एरियात.
हां हां हां. मग आता तुमच्याकडे पिंजरा लावलाय आणि म्हणजे पकडले जातील.
लावलेला आहे.
मग याच्या आधी तुम्ही तुमच्या घरापाशी आणले पाहिले?
आलेले आहेत, पाय कुत्र्यांना अटॅक केलेले आहेत, किती वेळा उचकून लावले त्यांना.
हा, म्हणजे बिबट्याचा जो वावर आहे आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागात अजून सुद्धा आहे.
हा, आहे आहे आहे.
खडकवाडी लोणी हा सध्या हॉटस्पॉट केंद्र झाला आहे, कारण खडकवाडीत सुद्धा एक दोन मागे घटना घडल्या होत्या. तिथं वन खात्याने पिंजरा लावला आणि पिंजरा लावल्याच्या नंतर बिबट्या जेरबंद झाला, परंतु अजूनही तिथं बिबट असल्याचे दिसून येते. तर नेमकं काय घटना आहे किंवा काय हे काय लक्षात येत नाही, परंतु वारंवार घटना घडतात आणि बिबट आहे त्या संदर्भात उपाययोजना होणं गरजेचं आहे. तर ते त्या पद्धतीने आता वन विभागाचे इथं अधिकारी सुद्धा आलेले आहेत, तर त्यांचे सुद्धा आता नेमकं काय घटना घडली किंवा कसं झालं तर ते सांगतात. काय नाव तुमचं?
योगेश निगोट, वनरक्षक लोणी.
योगेश निगुट. काय उपाययोजना केली तिथं?
27 जुलै रोजी तिथं गेनभाऊ वाळून यांच्या वासरावर बिबट्याने हल्ला केला होता.
हां
मग त्यांच्या मागणीनुसार आपण त्या ठिकाणी पिंजरा लावलेला आहे आणि आपण तिथं बेस कॅम्प गावडेवाडी यांच्यासोबत गस्त घालून बिबट जनजागृती करत असतो.
हां हां हां
लोकांना बाहेर झोपण्याचं टाळावं, लहान मुलांची काळजी घ्यावी, अंगणामध्ये लाईट चालू ठेवावी रात्रीची, शेतामध्ये पाणी भरण्यासाठी गेल्यावर हातात काठी ठेवावी, तसंच एकट्याने जाणे टाळावे, आपले पशुधन बंदिस्त ठेवावे, यासारख्या उपाययोजना आपण कराव्यात आणि यासारखी आपण म्हणजे बिबट जनजागृती करत असतो.
हां. आता तिथं की एकूण किती पिंजरे लावले तुम्ही, तसं काय माहिती?
तिथे एक पिंजरा लावलेला आहे.
एक लावला का? मग अजून लावायचं काय उपाययोजना किंवा काय
तिथे अजून एखादा पिंजरा लावूयात आपण.
लावले शेतकऱ्यांची मागणी आहे?
हो, शेतकऱ्यांच्या मागणीनुसार.
हां, ठीक आहे. बघा, म्हणजे जे वन विभागाचे जे योगेश निगुट आहेत त्यांनी सांगितलं का उपाययोजना आहेत, जनजागृती करण्याचं काम सुरू आहे. आणि तुमचे अधिकारी काय नाव?
विकास भोसले सर.
विकास भोसले. हां, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभाग तिथे म्हणजे जनजागृतीचं काम करत आहे आणि लवकरच आता तिथे समजा एक पिंजरा लावला आहे, अजूनही लावण्याचा विचार चालू आहे, म्हणजे कार्यवाही केली जाईल आणि तिथे नक्कीच बिबट्याला जेरबंद होईल अशी आशा बाळगूया.